आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
श्री यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय वारणानगर येथे कार्यरत असणारे प्राध्यापक नितीन राजाराम कळंत्रे यांचा सेवानिवृत्त निमित्त वारणा उद्योग समूहाचे प्रमुख व शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार विनय कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर पी एस चिकुर्डेकर होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डी आर देडे, महाविद्यालयाचे प्रबंधक doctor Balasaheb Ladgaonkar, doctor P S Raut आदी मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक नितीन कळंत्रे यांना त्यांच्या भावी वाटचालीस यावेळी संपूर्ण वारणा समूहाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. कोडोली येथील प्राध्यापक कळंत्रे हे मागील एकतीस वर्षापासून यशवंतराव चव्हाण महाविद्यालय वारणा येथे कला शाखा समन्वयक या पदावर कार्यरत होते. त्यांच्या मनमिळाऊ व एका वेगळ्या शैलीमुळे त्यांची वारणा शिक्षण समूहात एक वेगळी ओळख निर्माण झाली होती. मागील एकतीस वर्षापासून या महाविद्यालयात उत्तमरित्या आपली कामगिरी पार पाडली. प्राध्यापक कळंत्रे यांनी घडवलेले अनेक विद्यार्थी शासकीय खात्यात उच्च पदावर तर काही औद्योगिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या हातून नेहमीच उत्तम विद्यार्थी घडण्याचे काम झाल्याने त्यांची शिक्षण विभागात एक वेगळी छाप आहे. अशा या व्यक्तिमत्वाच्या कारकिर्दीची सांगता झाल्याने सर्वजण भावूक झाले होते. यावेळी प्राध्यापक नितीन कळंत्रे यांनी आपल्या मनोगतातून आपल्या एकतीस वर्षाच्या या प्रवासात वारणा समूहाने कुटुंबासारखी वागणूक दिली, त्यामुळे या ठिकाणी काम करताना कधीही परकेपणा वाटलाच नाही. तर मी औपचारिकरित्या निवृत्त झालो असलो तरी वारणा शिक्षण संस्थेच्या नेहमीच सेवेत राहून विद्यार्थ्यांसह इतर शैक्षणिक अडचणी सोडवण्यास भर देणार आहे. जरी मी नियमाने निवृत्त झालो असलो तरी कामाने अजून सेवेतच राहणार असल्याचे सांगितले. यावेळी प्राध्यापक पी एस राऊत, प्राध्यापक मधुकर सुतार, डॉक्टर राजेंद्र पाटील, ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलचे चेअरमन शिवलिंग कळंत्रे, डॉक्टर मिलिंद हिरवे, प्राध्यापक नारायण सनगर, प्रज्ञा गायकवाड, मालेगावचे सरपंच आबाजी पाटील, बाबासाहेब पाटील, आज्ञा कळंत्रे, वीरेंद्र कळंत्रे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर एस जी जांभळे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर आर बी पाटील यांनी केले.
आज माझे परम आदरणीय सर कळंत्रे सर सेवानिवृत्त होत आहेत. मी हवालदार नारायण सनगर, एक भारतीय भूदलातून सेवानिवृत्त आहे, त्याचबरोबर विवेकानंद कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी प्राध्यापक आहे. हे होत असताना माझे परम आदरणीय गुरु कळंत्रे सरांचं योगदान हे माझ्या जीवनामध्ये फार महत्त्वाचं योगदान आहे.
एका विद्यार्थ्याला एका शिक्षकाची प्रेमाची थाप ही आवश्यक असते. ती प्रेमाची थाप देण्याचं महान कार्य जर कोणी केलं असेल तर माझ्या जीवनामध्ये कळंत्रे सरांचं योगदान हे फार अतुलनीय असं योगदान आहे.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा चंद्रकांत जाधव. माझे गाव सावरे. मी सिव्हिल इंजिनियर आहे. माझे अकरावी बारावीचे शिक्षण यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय येथून झाले. सरांची आणि माझी ओळख जॉग्रफीमुळे झाली. सर आम्हाला बारावीत जॉग्रफी शिकवायला होते. खरं तर सरांची आणि माझी खरी ओळख झाली ती म्हणजे एका चॅलेंजिंग गोष्टीमुळे. सरांनी मला चॅलेंज केलं होतं की जॉग्रफीमध्ये तू टॉप करून दाखव. एक्झाम झाली, रिझल्ट लागला आणि सरांचा मला फोन आला की सांगण्यास अतिशय आनंद होतोय की बाय तू तू दिलेलं चॅलेंज तुझं पूर्ण केलंस. त्यावेळी मला जॉग्रफीमध्ये शहाण्णव मार्क पडले होते. सर, या माझ्या यशाचा मोलाचा वाटा सर तुमचाच आहे, कारण तुमची शिकवण्याची पद्धत म्हणजे ग्रुप डिस्कशन करून सर शिकवतात. म्हणजे कसले पुस्तक, वह्या, नोट्स सर कधीच क्लासवरती घेऊन नाही आले की त्यांच्या त्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे आम्हाला असं सेपरेट पुस्तक घेऊन अभ्यास करावा नाही लागला. त्या त्यावेळेस ते आमचं होऊन गेलं.
नमस्कार, मी प्रज्ञा अभय गायकवाड म्हणजेच पूर्वीची प्रज्ञा जाधव. माझं शिक्षण M A B Ed English आणि सध्या मी विद्यामंदिर बहिरेवाडी या ठिकाणी अध्यापनाचं काम करते. खरं तर सरांच्या रिटायरमेंट वेळी काय व्यक्त व्हावं हेच कळत नाही, कारण या मातृहृदयी बापानं माझ्यासाठी इतकं काही करून ठेवलंय की ते शब्दात व्यक्त करणं खरंच खूप कठीण जाते. मी दीड वर्षाची असताना माझे वडील गेले आणि माझ्या आईनं एकटीनं माझा सांभाळ केला. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण मी पूर्ण केलं आणि हे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण करत असताना मला कधीच कोणाकडून बापाची माया मिळाली नाही. पण मी अकरावी आणि बारावीला प्रवेश घेतला. अकरावी आणि बारावीला प्रवेश घेतल्यानंतर कॉलेजचा पहिला दिवस आणि सर आमच्या तासावर आले होते. सरांनी प्रत्येकाची ओळख करून घेतली आणि सरांनी थोड्या वेळानंतर B A, B S C, B com असे जे शॉर्ट फॉर्म होते त्याचा लॉंग फॉर्म विचारला. सर जे प्रश्न विचारत होते त्याची उत्तरं एक एक करून मी देत गेले. सरांनी हे सगळं बघितल्यानंतर मला केबिनमध्ये येण्याची येण्यास सांगितलं आणि मी केबिनमध्ये गेले. सरांनी माझी चौकशी केली आणि सर शेवटी एकच शब्द म्हणाले, बाळ, इथून पुढं तुला जो शिक्षणासाठी खर्च लागेल ना तो माझ्याकडे मागायचा. सर हे बोलल्यानंतर माझं हृदय अगदी भरून आलं. सरांनी त्यावेळी जे बोलले होते ते अगदी चांगल्या प्रकारे पाळलं, कारण सर आजपर्यंत मला शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा अजून काही बाबतीत असेल कायमच सपोर्ट करत आले.
आपल्या यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री नितीन कळंत्रे सर हे आता रिटायर होत आहेत. त्यांच्या रिटायरमेंटबद्दल बोलत असताना आम्ही सरांचे विद्यार्थी दोन हजार दोन हजार पाचच्या दरम्यानची बॅच आमची सरांच्या संपर्कात आलो वारणा महाविद्यालयामध्ये. सरांच्या बरोबर आमचे शिक्षक आणि विद्यार्थी हे नातं कधी मैत्रीत बदलून गेलं हे आमचं आम्हालाच कळालं नाही. सरांनी नेहमीच आम्हाला वेगवेगळ्या गोष्टीमध्ये पाठिंबा आणि सहकार्य दिलं, मार्गदर्शन केलं.
मी साजिद सुतार, श्री मंगलनाथ विद्यामंदिर मांगले या ठिकाणी सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयामध्ये टी वाय बी एसाठी मी एक वर्ष विद्यार्थी होतो आणि त्या काळामध्ये भूगोल विभागाचे प्रमुख हार्डीकर सर होते, सारंग सर होते, कनशे सर होते. दिग्गज माणसं त्यावेळेला भूगोल विभाग विभागामध्ये कार्यरत होती. असं असताना देखील ज्युनियर विभागाला काम करणारे आमचे आदरणीय कळंत्रे सर एक आवडते शिक्षक म्हणून नेहमी आमच्या हृदयात राहिले. पण आजही ते सेवानिवृत्त होत असताना देखील त्यांच्याबरोबर असणारे आमचे जे संबंध आहेत ते आजही अतिशय सुंदर आहेत. मला या ठिकाणी सरांच्या कार्याचा उल्लेख करत असताना एक धडपडी शिक्षक आणि विशेषतः यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयावर प्रेम असणारं, कॉलेजवरती प्रेम असणारा एक आवडता शिक्षक आमचा म्हणून सरांचा उल्लेख या ठिकाणी करावा लागतो.
सर नमस्कार. आज नितीन कळंत्रे सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम याच्यावर माझा विश्वासच बसत नाही. मी बारावी सायन्सला ड्रॉप घेतला, आर्ट्स शाखेत प्रवेश घेतला. एका नाउमेद विद्यार्थ्याला आपण उमेद दिली आणि तोच विद्यार्थी बारावी आर्ट्समध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला. डी एड कोर्स केला, परंतु सी ई टी परीक्षेमध्ये परत फेल झाला. त्यावेळी सुद्धा आपणच आधार दिलात. अगदी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासापासून पोलीस अधिकारी होईपर्यंत आणि आजपर्यंत सुद्धा आपण मला सकारात्मक ऊर्जा दिली. कदाचित आपण आमच्या आयुष्यामध्ये नसता तर आमची जीवन नौका भटकली असती. मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की आपण आमच्या आयुष्यामध्ये आलात. अगदी कॉलेज जीवनापासून ते आजपर्यंत आपण आमच्या सोबत आहात याचा आम्हाला आनंद आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.